आज आपण पाहणार आहे मकर संक्रांती स्पेशल टम्म फुगलेली तिळगुळाची पोळी. अगदी सोप्या पद्धतीने तिळगुळाची ही पोळी कशा प्रकारे तयार करायची ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, the special food मराठीवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीकडे जाण्याआधी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीलाही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. सर्वात पहिले एका फ्रायपॅनमध्ये अर्धी वाटी इतके गावरान तीळ घालून घ्यायचे. गावरान तीळ म्हणजेच अनपॉलिश तीळ वापरायचे, इथे पॉलिश असलेले तीळ वापरायचे नाही, त्याची चव थोडीशी वेगळी लागते. आता हे तीळ आपल्याला मंद आचेवरती छान खमंग असे तीळ तडतडेपर्यंत आणि थोडासा हलका असा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तीळ कधीही हाय फ्लेमवरती भाजायची नाही, कारण यामुळे ती थोडीफार कच्ची राहते आणि जास्त भाजली गेल्यामुळे त्याच्यामधील कडसरपणा खाताना आपल्याला लागतो. आता तीळ थोडी थोडी तडतडायला लागली आहे आणि हलकासा असा रंग देखील बदलला आहे. आता आपली ही तीळ भाजून झालेली आहे. याला एका प्लेटवरती काढून छान थंड करून घ्यायचे आहे. आता एका फ्राय पॅनमध्ये साधारण एक ते दीड टीस्पून इतकं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. फ्राय पॅन इथं मंद आचेवरती ठेवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन टीस्पून इतकं बारीक बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ आपल्याला या तुपावरती छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. साधारण याचा रंग बदलेपर्यंत आणि या बेसन पिठामधील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ भाजून साधारण दोन ते तीन मिनिट झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता बेसन पिठाचा हलकासा असा रंग बदललेला आहे. त्याचबरोबर यामधून छान बारीक असे बबल्स यायला लागले. इथे आपले हे बेसन पीठ छान भाजून झालेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे भाजून घेतलेले बेसन पीठ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि व्यवस्थित छान थंड करून घ्यायचे आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालून व्यवस्थित त्याला थोडंसं पल्स देत देत बारीक करून घ्यायचं आहे आणि बारीक तयार करून घेतलेली ही तीळ जी आहे ती आपल्याला या भाजून घेतलेल्या बेसन पिठामध्ये घालायची आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण पाव वाटी इतके भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे. याला देखील मिक्सरमध्ये हलकंसं असं बारीक करून घ्यायचं आहे. जाडसर राहू द्यायचं नाही, आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पल्स देत देत मिक्सरला फिरवायचं आहे. ही देखील पूड आपल्याला त्याच मिश्रणामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक टीस्पून यामध्ये आपल्याला बारीक खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे.
त्यानंतर यामध्ये पाव चमचा इतकी वेलची पूड घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. तुम्ही जायफळची पूड जरी वापरली तरी देखील चालेल. या सारणामध्ये अशा प्रकारे जायफळ किसून घातल्यामुळे आपल्या सारणाला खूप छान अशी टेस्ट येते आणि तिळगूळ जे आहे ते आपल्याला बाधत नाही. आता या सारणामध्ये आपल्याला एक वाटी इतका किसून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ आपल्याला इथे किसूनच वापरायचा आहे. आता हा किसून घेतलेला जो गूळ आहे या सारणामध्ये व्यवस्थितरित्या एकत्र करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण बेसन पीठ भाजून घातलेलं आहे, त्यामुळे आपली तिळगुळाची पोळी जी आहे ती फुटत नाही आणि मिश्रणाला जे आहे ते छान खमंग अशी टेस्ट देखील येते. आता तिळगुळाच्या पोळी तयार करण्यासाठी लागणारं जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. आता तिळगुळाची पोळी तयार करण्यासाठी कणिक मळून घेऊया. त्यासाठी रेग्युलर एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये एक वाटी इतका मैदा घातलेला आहे. यामुळे आपली तिळगुळाची पोळी फुटणार नाही. यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पीठ व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून रेग्युलर पिठाची जशी कणिक मळतो त्याच प्रकारे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता बघा, इथे अशा प्रकारे मी ही कणिक मळून घेतलेली आहे. याला साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित रेस्ट करू द्यायचं आहे. आता ही कणिक मळून साधारण दोन ते तीन मिनिट झालेले आहे. पुन्हा एकदा मळून यामधून मी मोठ्या लिंबाच्या आकारा एवढा गोळा बाजूला काढून घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित बुडवून याची छान खोलगट अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण पुरण भरण्यासाठी वाटी तयार करून घेतो त्याच प्रकारची. हाताला जर चिकटत असेल तर तुम्ही थोडं थोडं पीठ याला घ्यायचं आहे हाताला आणि बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान याची वाटी तयार करून घ्यायची आहे. वाटी अगदी व्यवस्थित जर तयार केली तर तिळगुळाची पोळी कुठेही फुटत नाही. यामध्ये आपण मैदा देखील वापरला आहे त्यामुळे देखील फुटत नाही. आता यामध्ये साधारण दोन ते तीन चमचे इतकं तिळगुळाचं जे आपण सारण तयार करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आता हे सारण पारीमध्ये घालून घेतल्यानंतर आपल्याला ही जी पारी आहे ती व्यवस्थितरित्या पॅक करायची आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीची पारी पॅक करतो त्याचप्रमाणे हलकंसं असं सारण आतमध्ये दाबत जायचं आणि वरच्या दिशेने मोदक ज्याप्रमाणे बनवतो त्याप्रमाणे आपल्याला ही पारी व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे आणि जास्तीची कणिक जी आहे ती काढून टाकायची आहे. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित बंद केल्यानंतर हाताला थोडेसे पीठ लावून याला व्यवस्थितरित्या सर्व बाजूने दाबून घ्यायचं आहे, जे जेणेकरून तिळगुळाचे सारण जे आहे ते पोळीमध्ये सर्व बाजूला व्यवस्थित पसरेल.
आता ही जी तिळगुळाची पोळी आहे ती अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ज्याप्रमाणे आपण पुरणपोळी लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला ही पोळी देखील लाटून घ्यायची आहे. हवं असल्यास तुम्ही याला थोडं थोडं पीठ देखील लावू शकता. खूप जास्त प्रमाणात देखील आपल्याला इथं पीठ वापरायचं नाहीये. आता लाटून घेतलेली जी तिळगुळाची पोळी आहे ती एका तव्यावरती आपल्याला घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि छान खमंग दोन्ही बाजूनी आपल्याला तूप लावून याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे तेलाचा देखील वापर करू शकता, परंतु तूप लावल्याने या तिळगुळाच्या पोळीला आणखी छान अशी चव येते. त्यामुळे या इथे तुम्ही आवर्जून साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. बघा आपली तिळगुळाची पोळी किती छान अशी टम्म फुललेली आहे. अशा प्रकारे छान टम्म फुलली की याला आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी आपल्याला साजूक तूप लावायचे आहे. ही तिळगुळाची पोळी तुम्ही छान गरम गरम देखील खाऊ शकता किंवा साधारण सात ते आठ दिवसासाठी ही तिळगुळाची पोळी आरामशीर टिकते. बघा अशा प्रकारे छान खमंग असे भाजून घेतल्यानंतर आपल्याला ही काढून घ्यायची आहे. तयार करून घेतलेल्या या तिळगुळाच्या पोळीवरती आपल्याला साजूक तूप घालून ही पोळी आपण सर्व करू शकतो. अशा प्रकारची तिळगुळाची पोळी तुम्ही देखील तयार करून बघा. कशी झाली ते मला कमेंटमध्ये लिहून पाठवायला विसरू नका. आणि आवडली असेल रेसिपी तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. त्याचबरोबर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.
रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.